चाललो आहे खेकड्यांना डबे लावण्यासाठी. परत एकदा प्लॅन केला आहे खेकड्यांना जाण्यासाठी. तर या टायमिंगला आपल्यासोबत दोन तीन जण जास्त आहेत, तर ते पण येणार आहे आपल्याबरोबर खेकड्यांचे डबे लावण्यासाठी. तर आपण जरा बाहेर चाललो आहे, बाहेरच्या ठिकाणी खेकड्यांसाठी डबे लावायला. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये जे व्हिडिओ टाकले होते ना, त्यामध्ये काय आपल्याला जास्त खेकडे भेटले नव्हते. तर आता परत आपण एकदा चाललो आहे खेकड्यांसाठी डबे लावायला. तर या टायमिंगला डबे पण जास्त आहेत आपल्याकडं आणि माझ्यासोबत एक दोन जण पण जास्त येणार आहेत खेकड्यांचे डबे लावायला. आणि म्हणजे मेन म्हणजे आम्ही बाहेरच्या ठिकाणी चाललेलो आहे, म्हणजे असे थोडं लांब चाललेलो आहे दुसऱ्यांच्या गावामध्ये खेकड्यांसाठी डबे लावायला. तर बघू आपल्या तिकडे किती खेकडे भेटतात ते, काय खेकडे भेटतील ते तुम्हाला पण दाखवतो. चला तर मग आता आम्ही चाललेलो आहे तिकडं. थोड्याच वेळात ते पण येत आहेत, ते पण दाखवतो कोण कोण आहेत ते आपल्यासोबत, कोण कोण येणार आहे डबे लावायला ते. चला तर आपल्यासोबत आज प्रफुल्ल ज्ञान आहे, आहे का रे? आणि इकडं प्रथमेश आहे बघा, काय नेहमीचा मेंबर आहे आपला. गाडी घेतलेली आपण हे बघा, ड्रम वगैरे ठेवलेत तिथं, बरेच घेतले ड्रम, तो पण आणतोय अजून.
अरे एक धरीन मी एक.
अरे एवढी बसणार नाहीत मला. तर दोन मेंबर आपले खालून येतात हे बघा गाडी घेऊन, विपुलदा आणि गाण्या.
हम अभी जा रहे हैं कुर्ला पकड़ने के लिए.
आता आम्ही चाललेलो आहे, डमरे बिमरे घेऊन चाललेलो आहे बघा. चला मग आम्ही पण चाललेलो आता. तर मित्रांनो आम्ही आता ओढ्यात आलो आहे, ड्रम वगैरे लावायला सुरुवात केली. दाखवतो तुम्हाला एक दोन ड्रम कसे लावतोय ते आम्ही.
म्हणूनच एखादं बारकं एखादं बारकं ठेवूया आणि मोठ्या आहे ना मोठं डमरू घेऊया.
दगड कितीतला एक
आमच्याकडे ते आहेत ना दोन, ते घेऊया वाटलं की नाही.
गोल दगड दे बापरे.
बोल.
आई माझ्या हातात नको दे. जा जा बसरी जा जा.
मंदिर
दे कुठं आहे दगड दे, गोल दे, दगड दे बापरे.
ठेवता कशाला बोल, दगडाची काही गरज नाही, नाही दगडाची इकडे आवडत ना.
नाही पूर्ण डुबलं पाहिजे त्याला.
हाताय हाताय.
तोंडाची तर हे ठेवलंय, डायरेक्ट दगड ठेवलंय तोंडाची तर.
खाली तोंड कर.
खाली शेकतं म्हणून
ते अजून मोठे लागणार तिथे.
थांब, लावूया मग अजून. पूर्ण टाकतं.
साईडला ठेव, साईडला टेकून दे.
अरे
ही लाव, ही लाव इकडची, ही बघ, ही लाव घड्यातली.
हा,
तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले साडेसात आणि आम्ही चाललो आता काल जे ट्रॅप लावलेले खेकड्यांचे ते बघण्यासाठी, किती खेकडे भेटलेत त्याच्यातले किती नाही ते. तर जवळजवळ आम्ही एकतीस ट्रॅप लावलेले होते काल, म्हणजे डबे लावलेले होते ते. तर आता चाललेलं आम्ही बघायला ते त्यात किती खेकडे भेटलेत ते बघूया आता आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर आता आपण परत आलोय, पण पहिला ड्रम उचलतोय, बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात पहिल्या ड्रममध्ये.
डोकं फिरलं की नाही गिरवीचं? इथंच कशाला फोडून काय नेलता घरात? हाय हाय विपुल.
हाय हाय हाय, दिसतंय मला, दिसतंय इथं.
अरे
पहिल्या ड्रममध्ये आपल्याला एक भेटले खेकडा. आता पुढे जातोय आपण दुसरा ड्रम उचलायला. खाली किती लावलेले होते रे? मी नाही आणलाय, तिकडे जाय. ए वरतीच ठेव रे.
ड्रम जाताना परत वरती जायचं, ड्रम न्यायचं.
दुसरा ट्रॅप पण काढतोय आता, बघूया त्याच्यात काय गावतं अजून.
दादाच्या आता हाताला काय भेटली नाही ना, हे दादाला द्यायचं नाही परत. ते दादाच्या हाताला काय भेटले नाही. हाय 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 हाय
हाय हाय, एका दुसरी आहे की
नाही हाय दो एक दोन तीन
एक तर मोठी एवढं नक्की,
दाखव बघू रे.
हे जा मोठे आहेत.
एक मोठी आहे.
होय रे मोठे, आपल्याला दुसऱ्या ड्रम मध्ये पण भेटलेत. दाखव इकडं पप्या.
झोम करा आतमध्ये.
बऱ्यापैकी आहे रे, एकच आहे म्हणा.
किती आहेत?
टाका आतमध्ये. हा मोठी आहे जरा, मीडियम साईजची आहे.
मेलं आहे डांबरात बाहेर नाही येत आहे.
येणार येणार रे.
ते कशा टाकलं?
ते
तर ड्रोन आम्ही उचललेले आहेत दोघांपैकी एक एक भेटले, फेल नाही गेला अजूनपर्यंत एक कोणता पण ड्रम. बघूया आता तिसरा ड्रम उचलाय चाललेला आहे आम्ही, त्याच्यात काय भेटतं काय आपल्याला. दोन तीन खेकडे आहेत. तर मोठा ड्रम उचललेला आहे, बघूया त्यात काय गावतोय काय. हाय काय रे,
काय पडून गेलं सगळं.
कशा काय?
हे काय ही बरोबर नाही ते टोके. हा हा दिसला गॅप, ह्याच्यातनं निघून जातात,
टोक्याला गॅप भेटलं, एकच भेटली.
हा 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 एकच आहे
ह्याच्यातनं निघून जातात. मोठ्या अरे इथं मोठ्या गावतात इथे, ह्याच्यात देखील काढून घे खाली.
एक आहे काढून घे.
पप्पे, एक आहे रे.
आणि इथं कुठली लावली ह्याच्यात असणार
आणि पुढे आण ते ड्रम दाखव. ड्रमात किती गावले?
मी सांगतो त्या कुर्लीला आहे ना आतमध्ये जायला भेटलं नाही. तिथं नाही भेटली, फेल गेली.
हाय त्याच्यात पण चाल नाही भेटले. एक आहे ह्याच्यात, एक आहे. बघूया आपल्या ह्याच्यात भेटतात काय. ह्याच्यात असतील रे, आपलं ड्रम आहे गॅरंटी सकट सांगतो.
अरे मोठी बघ केवढी,
दाखव बघू दे. तर माझा ड्रम आहे बोललो काय.
याला भरपूर आहेत,
नाही इथं इथं गावच्या तिथे परत आठ नऊ गावल्या होत्या आम्हाला.
मग
हे भरपूर आहेत. पब्यांजी पब्यांजी
चौथा ड्रम आहे आपला, बऱ्याच भेटल्या त्याच्यात पण खेकडे.
शेपटलेलं काढा
जबरदस्त.
हे मेला.
कुर्ल्यावाला पप्या त्यातलं त्या साईडने निघून गेला त्याच्यातनं कुर्ल्या, असं कोणाला नाही तिथून ह्याच्यात.
हा याच्यातून गेल्या
हा साईडने हो
हे हे आहे ना, असं नाही कधी करायचं.
नाही रे, टोका खराब झाला,
चारच आठच हे करायचे.
टोकं खराब झाला
हा
टोका खराब झाला, चेन नाही केली.
असं. टोपी कुठे लावली रे? टोपी तिथे वर लावली ना.
नाही दादा आपण इथे खाली लावलेलं होतं. हा नाही नाही इथं इथं इथे होतं.
काय गे
सोडशील ना विपुल दादला?
बांधकाम तर जोरात आहे. मला लय मोठे मोठे बघ टाकायच्या कशा होत्या,
आता माझं पुढे आतडी काढू काय आधी?
काय
मोठे मोठे आहेत बघूया.
नाही, मीडियम साईजच्याच आहेत रे, मोठ्या नाही एकदम.
नाही मोठे गावतात रे.
आपल्यासाठी मोठे आहेत त्या सोडून दे.
आता टाक.
किती आहेत?
काय वाईट नाही भेटलं रे.
आपले आहे बाई एक अजून आहे.
हाय हाय एक आहे खेकडाच आहे.
दाखव किती भेटल्या.
दाखव
भेटल्या थोड्या,
चांगले भेटले.
चांगलं भेटलं.
चांगले भेटले.
चल परत
सात आठ आहेत, दोन चार तरी असतील.
चांगले मोठे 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 दणकट आहेत.
दाखव बघू दे.
हा काय
हो रे,
टाक. आणि तिच्यात नाही काय भेटलं
हो एक दणकटच आहे आडस.
त्याच्या नाही
काय
ठीक आहे, किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा आहेत पप्प्या. सहा आहेत, सहा. हे बघ मग
सहा. अरे मला सहा पैसे वाट लावला नाही.
ह्या ड्रममध्ये आपल्याला सहा भेटले आहेत. मगाशी किती भेटल्या होत्या एका ड्रममध्ये? आठ ना?
आठ.
आठ होत्या मगाशच्या ड्रममध्ये, आता ह्याच्यात सहा आहेत. वरती आपल्याला जायचं आहे अजून तिकडं ड्रम बघायला, आहेत की नाही खेकडे त्याच्यात.
ए विपुल या नाही काय तो का मोडला?
ना
दोन तीन.
का काय अजून पण भेटलं.
पडते की नाही?
हा थांब थांब,
हाय
हा मोठा आहे, हा मोठा आहे. हा लय मोठा होता.
कसलाय बघ.
हो रे, दाखव बरं ते.
हे ते हाय मेलास हे हाय
अजून एक त्याला दिसत
आई जवाडी
आता
हाय सांगतो तरी. हं चल.
ठेवा तिथं.
आतापर्यंत एवढ्या भेटल्या आपल्या खेकड्या. किती गावले त्याच्यात? मोठे आहे काय?
हा नाही चार पाच असतील. एक
दोन. ही मोठी आहे रे, ही बघ.
दोन दोन दोन
थांब थांब,
तीन चार पाच
चार
एवढा
सहा सात आहे.
सहा सात सात गावले रे.
एवढ्या मोठ्या चिपटवताव की
कुर्ल्याच्या
विपुलला आहे काय त्याच्यात? फेल गेला एक पुढं.
तू हात नको लावू मी आला.
हात नको लावू, त्याने तरी लावलीच नाही.
किती बाकी आहेत अजून?
किती चालले मोजलीच नाही किती. जेवढे तुझे लालवाले आहेत ना त्याने सर्वांनी टाकलं. राज एवढं कसं चालतं
एवढं म्हणजे असा एक धागा मारला तरी लागला.
शेसरी एक आठ असेल ती, शेसरी गाठ सोड.
काय शेत रे कायमचे.
तेच नाही कायम सोट होतो.
आवी आविष काही शिल्लकच नाही ठेवला नाही वाटतं
कुर्लं वजनदार आहेत रे याच्या.
आताच्या भरे असत
त्याने.
खाल्ला नाही असं खावडेच नाही.
ना कुर्ल्या
कापड पण खाल्ला नाही काय?
खान
का उचलू काय तर?
हा हो ना
म्हणजे मी चेंज केली ती जागा. हाय
हा येतो काय बारीक
हाय हाय
हा बघ, म्हणून मी लावली म्हणून आला तरी.
नाही उचल
इकडे बघ पप्या, पुढचा पण उचल.
हाय पप्पा ह्याच्यात आहे पप्प्या.
होय होय दिसते वरतून. तू जा ना मग, तसाच जा पुढं.
बारीक तूच आहे जा पुढे.
हाय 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 मोठे.
आता मी गेलो
काय नाही
काय नाही हाय रे, ती काय मला जबरदस्त आहे,
आहे रे.
एक डोंगा सोडलं ना
ही सगळ्यात एक नंबर आहे रे.
जबरदस्त. होय
अरे ये
एकच आहे
पण मो- मोठी आहे काय?
एकच आहे पण मजबूत आहे, सगळ्यात मजबूत आहे.
सो सोडाय सुरुवात कर. काय रे पप्या, हाय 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 दिसतंय आम्हाला.
नाही आहे फेल घे.
हाय ते बघ दिसतंय.
ते बघ खाली दिसते.
डबल घाट आहे
नाही शेषरी शेषरी नाही डबल वाटत.
काढ.
आज मला मोठे आहेत.
बघू.
डमराच्या मागे मोठे आहेत.
अरे तो सोड आधी.
शरद सोडला ना, अरे सोड आधी तर.
इकडे सोड तिकडे हावल्या.
हे नाही सोडलं जास्त.
तो बोलतो तिकडे गेला सोडून डायरेक्ट. ही पण मोठी आहे का?
त्यांना चांगले असतात. काही मोठीच
हम्म
हा बघ मग
आहे.
मोठीच आहे हो.
इथे ह्या फैलल्या गेले तीन
तेल नाहीच गेलं.
पण ती लावला नाही कोणी शेवटी मी.
डबडं आपली.
काय लागला नाही मी तुम्हाला तुम्ही लावत होतो खाली
काय बाप्या खरं बोल.
होय.
आणि नको तिथं चेपत होतो संध्याकाळ झाली म्हणून.
ही बघ, ही सगळ्यात एक नंबर आहे धर रे.
पप्प्याने सांगितलं म्हणून लावलं.
काढ ना, काढ बघ.
नको तिथे चेपली ना,
हा, ही बरोबर आहे.
हातावर दे माझ्या हातावर.
तिथं पण लागली होती.
हम्म.
हे बघ हे बघ
अरे हाय.
अजूनही काय डबल आहे, बघितलेच नाही मी. हा, पडली पडली.
जारू दोता टाकत संपली रे.
लहान.
हे बघ हे बघ हे बघ हा बघ.
हे बघू दे.
आपण मस्त आहे होय रे.
हा पण मस्त आहे रे.
एवढं मग येणार कशी?
हा डेंगा बघ खेकडा.
येईल येईल ते.
दोन आहे.
हा दोन आहेत पप्पा, एकच म्हणतो.
दोन आहेत. दोनच आहे, एक कंबल आहे धड थोडी बघ. हे बघ हे बघ कसली आहे ती.
थांब, गाण्या.
नाही येत विपुल. आले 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 आले.
हा ही पण मोठी, दोन्ही पण मोठ्या होत्या.
मोठे
गाण्या घाबरतो किती.
हो, बरेच भेटले मोठे.
आहे त्याच्या हे बारके आहेत त्या.
ती बारकी एकच आहे.
सोडून देस ना मारते.
नाही ती मोठी आहे, मी बारकी सोडून देतो ना.
मोठे होय. खापार असेल. आता सर्व डबे बघून झालेत. आता आपल्याला एवढं खेकडे भेटले. नका ओपन कर, पूर्ण ओपन कर.
हा असं असं ओपन करतो.
हम्म.
जवळजवळ साठ सत्तर
किती असतील अंदाजे?
साठ सत्तर आहेत, साठ सत्तर.
साठ ते सत्तर खेकडी आपल्याला गावले.
साठ ते सत्तर खेकडे भेटले आपल्याला.
अजून गाठलं असते
काय काय मी मारली मेल्या.
पप्पाने अंदाज बरोबर सांगितला माझ्या.
मारले चावणार ते एकामेकाला एका.
शंभर एक.
शंभर एक
तेव्हा डेंगी वेंगी जातात
हा.
शंभर एक बोलले होते.
एकत्र पकडा अशा हो मग चावणार नाही एकामेकाला.
ते भेटले असतात ना गावल्या त्या ते ड्रामात जास्त होते.
तर मित्रांनो आता आपले सगळे डबे चेक करून झालेत आणि आता आम्ही चाललोय घरी. जवळजवळ दहा ते बारा ट्रॅप आमचे फेल गेले. बाकीच्या ट्रॅपमध्ये आम्हाला गावले खेकडे. साठ ते सत्तर खेकडे गावलेत आम्हाला. लास्टला दाखवतो तुम्हाला किती खेकडे गावलेत ते. चला तर आता आम्ही घरी चाललोय. तोपर्यंत बाय बाय. लवकरच भेटू कोणत्या ना कोणत्या व्हिडिओमध्ये.